तुम्हाला माहीत आहे का, एका माणसाच्या शोधामुळे लाखो जीव वाचले, पण त्याच शोधामुळे हजारो लोक मृत्युमुखी देखील पडले. होय, ही कहाणी आहे त्या व्यक्तीची ज्याने dynamite तयार केला, पण मृत्यूपूर्वी मानवतेसाठी नोबेल पुरस्कार निर्माण करून गेला. पण तुम्ही कधी विचार केला आहे का की हा नोबेल पुरस्कार म्हणजे नेमकं काय आहे? कुणी सुरू केली ही परंपरा आणि जगात त्याला इतकं मोठं का स्थान आहे? आजच्या भागात आपण जाणून घेऊया जगातील सर्वात प्रतिष्ठित सन्मानाची प्रेरणादायी गोष्ट. नमस्कार, मी मनीष काविणकर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो आमच्या Pustakalay या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज दहा डिसेंबर आहे. याच दिवशी नोबेल पुरस्कार जाहीर केला जातो. म्हणूनच आजच्या भागात आपण जाणून घेणार आहोत या प्रसिद्ध पुरस्काराची संपूर्ण माहिती. चला तर मग आता जास्त वेळ न घालवता सुरुवात करूया आजच्या भागाला. अठराशे तेहतीस साली स्वीडनमध्ये जन्मलेला अल्फ्रेड नोबेल एक वैज्ञानिक, संशोधक आणि शांतिप्रेमी. अठराशे सदुसष्ट मध्ये त्यांनी dynamite चा शोध लावला. तो शोध जगासाठी क्रांतिकारी ठरला, पण त्याच dynamite ने युद्धांची दिशा बदलली आणि लाखो लोकांचा बळी घेतला. एका दिवशी त्यांनी वर्तमानपत्रात आपलीच मृत्यूवार्ता वाचली, ज्याचं शीर्षक होतं The Merchant of Death is Dead. हे वाचून ते हादरले, कारण लोक त्यांना मृत्यूचा व्यापारी म्हणत होते. यावर त्यांनी ठरवलं, आपल्या संपत्तीचा उपयोग आता मानवजातीच्या कल्याणासाठी करायचा. आणि अशा प्रकारे अठराशे शहाण्णव साली त्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या वसियतनाम्यानुसार तयार झाला नोबेल पुरस्कार निधी. एकोणीसशे एक साली पहिल्यांदा दिला गेला हा पुरस्कार मानवतेसाठी उत्कृष्ट कार्य करणाऱ्यांना. दरवर्षी दहा डिसेंबर रोजी अल्फ्रेड नोबेल यांच्या मृत्युदिनाच्या स्मरणार्थ हा समारंभ आयोजित केला जातो. या दिवशी विजेत्यांना त्यांचा पुरस्कार औपचारिकपणे प्रदान केला जातो. आज हा पुरस्कार सहा क्षेत्रांत दिला जातो: भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, वैद्यकशास्त्र, साहित्य, शांतता आणि अर्थशास्त्र. भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, वैद्यक, साहित्य आणि अर्थशास्त्राचे पुरस्कार दिले जातात स्वीडनच्या स्टॉकहोममध्ये, तर शांततेचा पुरस्कार दिला जातो नॉर्वेच्या ओस्लो या शहरात. ज्या व्यक्तीला हा पुरस्कार मिळतो त्याला मिळतं एक सोन्याचं पदक, प्रशस्तीपत्र आणि सुमारे एक कोटी स्वीडिश क्रोनर इतकी रोख रक्कम, म्हणजेच जवळजवळ भारतीय नऊ कोटी रुपये. हा पुरस्कार म्हणजे केवळ सन्मान नाही, तो आहे मानवतेच्या शक्तीचा पुरावा.
भारतीय विजेते काही आहेत ज्यांची नावं मी सांगतो. rabindranath tagore यांना साहित्य क्षेत्रात एकोणीसशे तेरामध्ये पुरस्कार मिळाला होता. त्यानंतर सी व्ही रमन यांना भौतिक क्षेत्रामध्ये एकोणीसशे तीसमध्ये पुरस्कार मिळाला होता. हरगोविंद खुराना यांना चिकित्सा विभागामध्ये एकोणीसशे अडुसष्टमध्ये पुरस्कार मिळाला होता. तर mother Teresa यांना शांती या क्षेत्रामध्ये एकोणीसशे एकोणऐंशी साली पुरस्कार मिळाला होता. सुब्रमण्यम चंद्रशेखर यांना भौतिकशास्त्रामध्ये एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये पुरस्कार मिळाला होता. अमर्त्य सेन यांना अर्थशास्त्रात एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये, व्यंकटरमन रामकृष्णन यांना रसायन आणि विज्ञान क्षेत्रामध्ये एकोण दोन हजार नऊमध्ये हा पुरस्कार मिळाला होता. कैलाश सत्यार्थी यांना शांती या क्षेत्रामध्ये दोन हजार चौदामध्ये, तर अभिजित बॅनर्जी यांना अर्थशास्त्र या क्षेत्रामध्ये दोन हजार एकोणीस साली पुरस्कार मिळाला होता. हे काही भारतीय आहेत ज्यांनी हे सुवर्ण पदक कमावलं होतं. हे सगळे लोक एकच गोष्ट सांगतात, मानवतेसाठी काम करणं हेच जगण्याचं खरं बक्षीस आहे. अल्फ्रेड नोबेल यांनी दाखवून दिलं की चुका करूनही आपण इतिहास बदलू शकतो. त्यांनी मृत्यूपूर्वी जे निर्माण केलं ते म्हणजे विनाशातून जन्मलेलं अमर शांततेचं प्रतीक. नोबेल पुरस्कार आपल्याला शिकवतो, एक, माणूस मोठा हा त्याच्या विचारांनी होतो. दोन, संपत्तीच नव्हे तर दयाळूपणाचं वारसा दान हे देणं हेच खरं यश आहे. हा पुरस्कार फक्त एका विजेत्याचा नाही, तो जगभरातील प्रत्येक चांगल्या विचारवंताचा आहे. हा पुरस्कार केवळ सन्मान नसून मानवतेसाठी प्रेरणा स्रोत आहे. तो दाखवतो की संशोधन, साहित्य, विज्ञान किंवा शांततेच्या कार्यातून जग बदलता येतं. अनेक नवकल्पनांना, सामाजिक चळवळींना आणि मानवतेच्या सेवेला यामुळे जागतिक ओळख मिळाली आहे. तर मग मंडळी, कशी वाटली आजची माहिती नक्की आम्हाला कळवा, म्हणजे आम्ही असेच आणखी माहितीपूर्ण भाग तुमच्यासाठी घेऊन येऊ. आणि हो, भागाला आठवणीने लाईक करा, शेअर देखील करा आणि चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काही ना काही वाचत राहा, कारण वाचाल तर वाचाल.